मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्यावर स्थगिती दिली आहे. काय सुरू आहे नेमकं?
आम्ही हिंगोली जिल्ह्याचे तिन्ही आमदार असतील, राष्ट्रवादीचे राजूभैया असतील, भाजपचे तानाजीराव असेल आणि मी असेल, त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पालकमंत्र्याला बोललो त्यावेळेस पालकमंत्र्यांनी सांगितलं की मला माहीत नाही माझ्या परस्पराच कसा काही निधी गेला, हे मला वाटते की त्यांनी आम्हाला कळवल्याच्या नंतर आम्ही OSDला विचारलं तर OSDने मला वाटते की परस्पर हा निधी दिला असावा आणि OSDला बोलल्याच्या नंतर पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की ताबडतोब याच्यावर स्टे देऊन हे कामं रोखण्यात येतील.
मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्यावर स्थगिती दिली आहे. काय सुरू आहे नेमकं?
आम्ही हिंगोली जिल्ह्याचे तिन्ही आमदार असतील, राष्ट्रवादीचे राजूभैया असतील, भाजपचे तानाजीराव असेल आणि मी असेल, त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पालकमंत्र्याला बोललो त्यावेळेस पालकमंत्र्यांनी सांगितलं की मला माहीत नाही माझ्या परस्पराच कसा काही निधी गेला, हे मला वाटते की त्यांनी आम्हाला कळवल्याच्या नंतर आम्ही OSDला विचारलं तर OSDने मला वाटते की परस्पर हा निधी दिला असावा आणि OSDला बोलल्याच्या नंतर पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं की ताबडतोब याच्यावर स्टे देऊन हे कामं रोखण्यात येतील.